Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
आमदार डॉ.राहुल आवाडेंना राज्यमंत्रिपद फिक्स. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून प्रचंड मताधिक्याने विजयी होऊन युवा आमदार म्हणून डॉ.राहुल आवाडे यांनी बाजी मारत मतदारसंघात भाजपचा झेंडा कायम फडकवत ठेवला आहे. याची दखल घेत महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात राहुल आवाडे यांची राज्यमंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून तशा चर्चाही सध्या नागरिक करताना दिसत आहेत. डॉ.राहुल आवाडे यांच्या प्रचारासाठी इचलकरंजीतील थोरात चौकात माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली होती. ही सभा रेकॉर्ड ब्रेक झाली होती. फडणवीस यांच्या सभांमुळे संपूर्ण राज्यात भाजपने शंभरीच्या वर आकडा गाठला आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात इचलकरंजीतून राहुल आवाडे यांची वर्णी लागण्याची शक्यता व्यक्त होऊ लागली आहे. आमदार प्रकाश आवाडे व राहुल आवाडे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थित भाजपमध्ये प्रवेश केला होता. यानुसार भाजपने राहुल यांना उमेदवारी दिली होती. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपासह महायुतीचे सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या जोमाने कामाला लागले आणि डॉ.राहुल आवाडे यांचा 57,000 मतांनी दणदणीत जिल्ह्यात विक्रमी विजय झाला असल्यामुळे प्रकाश आवाडे यांच्यानंतर आता डॉ.राहुल आवाडे यांना राज्यमंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.